RTI application म्हणजेच माहिती अधिकाराचा अर्ज हा कुठल्या पद्धतीने करायचा आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव आहे ॲडव्होकेट vaibhav edke आणि स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं Public Speaker आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर आपल्याला RTI अर्ज करायचा असेल तर तो अर्ज जनमाहिती अधिकारी यांच्या नावाने असला पाहिजे. उदाहरणार्थ, जर आपल्याला एखाद्या तहसील कार्यालयाची माहिती मागवायची असेल तर जनमाहिती अधिकारी तहसील कार्यालय, त्या कार्यालयाचं नाव आपल्याला तिथे नमूद करायचं आहे. RTI संदर्भातला अर्ज तुम्ही लिखितमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा ऑनलाईन करण्याची सुद्धा तरतूद त्यामध्ये दिलेली आहे. किंवा जर तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर तुम्ही जे आहे ओरली सुद्धा जनमाहिती अधिकाराला या संदर्भात माहिती देऊ शकता आणि त्या जनमाहिती अधिकाऱ्याचं हे काम आहे, कायद्याने त्याला बंधन घातलेलं आहे की ही माहिती त्यांनी कागदावर उतरवून त्या संदर्भातला अर्ज जो आहे तो जमा करून घ्यायचा आहे. म्हणजेच काय, तर तुमच्या मदतीसाठी सुद्धा जनमाहिती अधिकारी यांची तुम्ही मदत घेऊ शकता. जो तुम्ही RTIचा अर्ज कराल त्या अर्जावर तुमचं संपूर्ण नाव, माहिती तुम्हाला जर पोस्टाद्वारे हवी असेल तर त्या संदर्भातला तुमचा संपूर्ण पत्ता आणि तुम्हाला हवी असलेली माहिती तुम्हाला स्पष्टपणे या अर्जामध्ये नमूद करायची आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही माहिती तुम्हाला कुठल्या संदर्भाने हवी आहे किंवा कशासाठी हवी आहे हे नमूद करण्याची बिलकुल गरज नाही. आपण बघतो की ज्यावेळेस आपण एखादा RTIचा अर्ज करतो त्यावेळेस अधिकाऱ्यांकडनं हे विचारलं जातं की तुम्हाला माहिती कशासाठी हवी आहे, तर यामध्ये आपल्याला कारण नमूद करण्याची बिलकुल गरज नाही. तुम्ही कुठल्याही कामासाठी ही माहिती जी आहे ती मागवू शकता. यामध्ये जी प्रिस्क्राईब्ड फी आहे, म्हणजे जी नमूद केलेली फी आहे ते तुम्हाला भरायची असते. साधारणतः हा शुल्क 10 रुपये इतका आहे. या सगळ्या संदर्भात आपल्याला जे काही माहिती आपण मागवलेली आहे ते देणं बंधनकारक आहे. त्या संदर्भात उत्तर देणं सुद्धा बंधनकारक आहे. जर ती माहिती ठराविक वेळामध्ये जर आपल्याला मिळाली नाही तर आपण या संदर्भात अपील सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळालेली असेल. या सगळ्या संदर्भात आपल्या मनामध्ये काही डाऊट असतील, काही क्वेश्चन असतील तर नक्की मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.